गेले आठ दिवस महाड एमआयडीसीचं रासायनिक पाणी सावित्री नदीमध्ये सोडून सावित्री नदी पूर्णतः दूषित झालेली आहे. पावसाळ्यामध्ये हे कारखानदार त्याचा फायदा उचलतात आणि जसं आहे तसं हे पाणी नदीमध्ये सोडलं जातं. त्याच्यामुळे पाण्यावरती एक प्रकारचा फेस निर्माण होतो. ज्या आमच्या महिला या पावसाळ्यामध्ये नदी किनारी नदीवरती धुवायला जातात, गुरं गुरं पाणी प्यायला जातात किंवा काही लोक आंघोळीला जातात, यांचे सुद्धा आज प्रचंड हाल झालेले आहेत. अंगावरती एक प्रकारची पुरळ अंगावरती येते आणि ह्या पाण्यामुळे, घाणेरडे पाणी सोडल्यामुळे आज आमचे मच्छीमार व्यवसाय पूर्णतः बंद झालेला आहे. हजारो मासे आज मृत्युमुखी पडलेले आहेत. याची शासनाने चौकशी करावी आणि जे कारखानदार आहेत, सीडीपी वाले आहेत, यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. कारण हे कारखानदार आणि सीडीपी वाले हे संगनमताने फुल पावसामध्ये, भरपूर पावसामध्ये रासायनिक पाणी हे सावित्री नदीमध्ये सोडतात. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर गढूळ पाण्यापेक्षाही नदीचं पाणी लाल झालेलं आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार कारखानदार आणि सीडीपी वाले आहेत. आणि म्हणून आम्हाला भोई समाजाला याबद्दल आर्थिक मदत करावी, अन्यथा आम्हाला सर्वांना सीडीपीच्या समोर येऊन धरणे आंदोलन करावं लागेल.